पण लपतात ना दारामागे, हळूच लपून बसतात आई येणार असेल तर. तर तसं त्यांनी वाक्य दिलेलं आहे की दारामागे कोण लपलंय, त्यांना मी पाहिलंय बरं का, म्हणजे कोणीतरी लपलंय दारामागे. त्यांना, त्यांना मी म्हणजे त्यांना काय केलं, मी पाहिलंय असं. बघा बरं मग किती आहे इथे, कोण हा शब्द काय आहे, कोणाबद्दल तरी वापरलेला आहे कोण. त्यांना, त्यांना हा शब्द पण काय झाला, सर्वनाम झालं. मी, मी पण काय झालं, नामाबद्दल आलेला शब्द आहे तो पण. म्हणजे हे तीनही शब्द काय झाले, नामाबद्दल आलेली आहेत. तर आपल्याला एकूण शब्द शोधायची होती, किती सर्वनामे आलेत, मग किती, एक दोन तीन, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं आहे ना. जर तुम्ही त्याची व्याख्या व्यवस्थित समजून घेतली असेल तर तुम्हाला हे प्रश्न सोडवता येणारच. आता पुढचं आहे विशेषण. बघा विशेषण म्हणजे आता बघा पुढील शब्दांच्या जोड्या नीट आपण अभ्यासू. आता काय दिलंय बघा, हुशार मुलगी, सुंदर फूल, वळणावळणाचा रस्ता. आता आपण ह्या अधोरेखित शब्दाकडे नीट बघा. बघा हुशार, सुंदर, वळणावळणाचा रस्ता, म्हणजे हुशार मुलगी, मुलगी कशी आहे, आपण प्रश्न विचारला कोणाला, मुलगी कशी आहे, कशी आहे ती हुशार आहे, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं प्रश्न विचारून. म्हणजे हे काय झालं, विशेषण झालं. त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे, चांगला गुण सांगितलेला आहे, त्याला विशेषण असे म्हटलं जातं. सुंदर फूल, फूल कसं आहे, सुंदर आहे. आपण प्रश्न विचारला सुंदर फूल, मग त्याचं उत्तर काय आलं, सुंदर आलं, बरोबर आहे ना. म्हणजे हे काय झालं, विशेषण झालं. वळणावळणाचा रस्ता, तुम्हाला जायचं असेल, एखाद्याने पत्ता सांगितला, वळणावळणाचा रस्ता आहे असं, म्हणजे त्या रस्त्याबद्दल काय माहिती झाली तुम्हाला, अधिक माहिती काय मिळाली की तो वळणावळणाचा आहे. म्हणजे रस्ता कसा आहे मग, वळणावळणाचा आहे. तर वळणावळणाचं हे काय झालं मग, विशेषण झालं. म्हणजे हुशार, सुंदर, वळणावळणाचा हे शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. कोणाबद्दल, नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून हे सर्व शब्द काय झाले, विशेषण आहेत. समजलं? आता आपण यावर आधारित पुढचं आपण प्रश्न सोडवूया. आधी आपण आता क्रियापद बघू. क्रियापद काय आहे बघू बरं. प्रश्न दिलेले आहेत, आपण आधी आता प्रश्न सोडवून घेऊया. मग प्रश्न काय आहे वाचा बरं. पुढील वाक्यातील विशेषण ओळखून त्याचा अचूक उत्तराचा पर्याय सांगा. आपल्याला काय करायचंय, विशेषण ओळखायचं आहे.
काय दिलंय? त्या उंच झाडावर पक्षाचे घरटे आहे. त्या उंच झाडावर, झाड कसं आहे? उंच आहे. झाड कसं आहे? ठेंगणं आहे, डेरेदार आहे, बरोबर ना? म्हणजे झाडाबद्दल विशेष माहिती सांगितली. मग या ठिकाणी विशेषण कोणतं आलंय बघा, त्या नाही येणार. उंच, त्या हे सर्वनाम झालं. उंच, घरटे आहेत, आहेत क्रियापद झालं. घरटे हे काय झालं? नाम झालं. म्हणजे काय आहे मग? उंच. उंच हे काय झालं? विशेषण झालं. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे काय झालं आपलं? अचूक उत्तर झालं. तर पुढचा प्रश्न, विशेषण असणाऱ्या पर्यायाच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे विशेषण कोणतं आहे त्या पर्यायाला आपल्याला काय करायचं आहे? असं वर्तुळ रंगवायचं आहे. शब्द वाचा बरं, नदी, हसरी, इमारत, वस्तू. बघा तुम्हाला पटकन समजलं असेल आता, कारण आपण मी आधीच सांगितलं ना की नामाबद्दल विशेष माहिती सांगणं. आता कोण आहे बरं विशेष माहिती सांगणारा? नदी आहे का? नाही, ते नाम झालं. हसरी, मुलगी कशी आहे? हसरी आहे, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगितली. इमारत, वस्तू हे काय झाले? नाम झाले. म्हणजे या ठिकाणी आपल्याला इथे पर्याय आपल्याला असं वर्तुळ रंगवायचं आहे. तर विशेषण शब्द कोणता झाला मग? हसरी हा शब्द विशेषण झाला. तर प्रश्न तिसरा बघा काय दिलाय, विशेषण नसणाऱ्या. इथे आपण आता नसणाऱ्या, तुम्हाला प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे बरं का, नाहीतर घाई गडबडीत होते, असणाऱ्याचं नसणाऱ्या होतं, बरोबर ना? तर प्रश्न तुम्ही अगदी काळजीपूर्वक वाचलाच पाहिजे. विशेषण नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता नसलेला बघा, घरदार, सुकलेली, अथांग, मोठा. आता तुम्हाला पटकन सोपं गेलं असेल, कारण माहिती ना तुम्हाला विशेषण कोणतं आहे, कोणतं बरं? हे सर्व काय आहेत? विशेषण आहेत. परंतु विशेषण नसलेला शब्द कोणता आहे इथे? घरदार. घरदार हा काय आहे? जोड शब्द आलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं काय आहे? अचूक उत्तर आहे. बघा इथे सुकलेलं काय आहे, आता पानं फुलं कशी असतात? सुकलेली आहेत असं आपण पटकन सांगतो. म्हणजे पानं फुलांबद्दल विशेष माहिती सांगितलं. समुद्र अथांग आहे, समुद्र कसा असतो? अथांग असतं त्याचं पाणी, म्हणजे समुद्राबद्दल माहिती विशेष सांगितली. मोठा झा डोंगर मोठा आहे, बरोबर ना, म्हणजे आंबा मोठा आंबा, अशा पद्धतीने आपल्याला विशेष माहिती सांगणारे शब्द, म्हणजे हे सर्व विशेषण होते. हा फक्त घरदार हे जोड शब्द होता, म्हणजे या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक एक आपलं अचूक उत्तर आहे. आता आपण पुढचं बघणार आहोत, पुढचं आहे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे पुढील वाक्य वाचा आणि अधोरेखित शब्द नीट वाचा. बघा तुम्ही आता पहा हे काय केलंय, कुठलं वाक्य दिलंय, मी चित्र रंगवतो. तुम्हाला आवड आहे ना चित्राची, तुम्ही चित्र रंगवतात, चित्र बघतात, चित्र काढतात, म्हणजे काय करतात? बघण्याची, काढण्याची, रंगवण्याची ही क्रिया केली. इथे पण रंगवतो म्हणजे रंगवण्याची क्रिया केलेली आहे, बरोबर आहे ना. आता माधव बागेत खेळतो, खेळण्याची क्रिया होत आहे. माधव काय करतो आहे? खेळतो आहे, म्हणजे इथे खेळण्याची क्रिया झाली. आम्ही शाळेत जातो, तुम्ही कुठे येतात? शाळेत जातात, म्हणजे जाण्याची क्रिया, जातो, जाण्याची क्रिया आहे. नुसतं असं जर म्हटलं आम्ही शाळेत, पण काय करता तुम्ही आम्ही शाळेत, याच्यावरून वाक्याचा बोध होतो का? नाही होत. तर ज्यावेळेस क्रियापद हे वाक्याला लागतं त्याच वेळेस ते वाक्य पूर्ण होतो आणि क्रिया घडत आहे याचा बोध होतो, म्हणजेच त्या शब्दाला काय म्हणायचं मग? क्रियापद. बघा इथे दिलेलं आहे बघा, रंगवतो, खेळतो, जातो, हे सर्व काय आहेत? क्रियादर्शक शब्द आहेत. हा, क्रिया दर्शवणारे शब्द आहेत, त्याला आपण क्रियादर्शक शब्द म्हणतो, कारण हे सर्व शब्द क्रिया दाखवणारे आहेत. मी तुम्हाला मगाच सांगितलं, याच्यावरून आपल्याला क्रिया दिसते आहे घडताना, म्हणजे बहुतांश वेळा क्रियापद हे काय येतात? शेवटी येतात, वाक्याच्या शेवटी येतात. मी गाणी गातो, गाण्याची क्रिया घडली. मी शाळेत जातो, मी अभ्यास करतो, करतो आहे, म्हणजे ही कर-, करण्याची क्रिया घडत आहे. तर हे कुठे आलं? वाक्याच्या शेवटी आलं. परंतु असं काही असतं की काही वेळेस हे क्रियापद जे आहेत ते कुठे येतात? मध्ये सुद्धा येऊ शकतात, म्हणजे वाक्याच्या मध्यभागी सुद्धा येतात. बघा इथे कुत्रा जोराजोरात भुंकतो, सापडला एकदाचा हा माझा चेंडू, सापडले, या या ठिकाणी क्रियापद कुठे आले आहे? आधी आलेलं आहे, सुरुवातीलाच आलेलं आहे. म्हणजे काही वेळेस काय असतं की ते मध्यभागी किंवा सुरुवातीला सुद्धा येऊ शकते. हे सगळं तुम्ही लक्षात ठेवायचंय. आता आपण यावरील आधारित प्रश्न सोडवणार आहोत. बघा प्रश्न वाचा बरं, काय दिलेला आहे? पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. आपल्याला काय करायचं आहे? क्रियापद ओळखायचं आहे. शेवटी येऊन पोहोचले ते जहाज किनाऱ्यावरती. किनाऱ्यावरती काय झालं आहे? हे जहाज येऊन पोहोचले आहे. पोहोचण्याची क्रिया झाली की नाही? जहाज कुठे आलं? किनाऱ्यावरती आलेलं आहे, पोहोचलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्याला क्रियापद ओळखायचंय. मग कोणतं येईल क्रियापद? बघा मध्यभागी आलेलं आहे क्रियापद, शेवटी आलंय का? नाही. पोहोचण्याची क्रिया म्हणजे पोहोचले हे क्रियापद आहे, ते मध्यभागी आलेले आहे इथे, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर झालं. आता शेवटी हा शब्द तर नाही, जहाज हा काय आहे? नाम आहे. किनाऱ्यावरती, किनारा हा शब्द पण नाम आहे, म्हणजे याबद्दल पोहोचले ही क्रिया घडली आहे. तर अशा पद्धतीने पोहोचले हे क्रियापद झाले. आता पुढचा प्रश्न वाचा बरं, काय दिलाय?
माझा लहान भाऊ गाणे गातो. लहान भाऊ काय करतो आहे? गाणं गातो आहे, गाण्याची क्रिया करतो आहे. मग यामध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे? क्रियापद. माझा लहान भाऊ गाणे गातो. फक्त एवढं म्हटलं तर माझा लहान भाऊ गाणे, काही क्रिया झाली का याच्यात? नाही, वाक्य पूर्ण झालं नाही, क्रिया पण झालेली नाही. गाण्याची क्रिया कधी होईल? गातो हा शब्द ज्यावेळेस लागेल त्यावेळेस म्हणजे क्रिया घडली असं आपल्याला समजेल. म्हणजे मग कोणता शब्द आहे? गातो. गातो हा शब्द काय आहे या ठिकाणी? क्रियापद आहे. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न काय बघा, पुढील वाक्यासाठी योग्य क्रियापद कोणतं? योग्य क्रियापद पर्यायमधून निवडा. आपल्याला निवडायचं आहे आता. तुम्ही अगदी व्यवस्थित वाचायचा. काय आहे? मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक. फक्त एवढंच म्हटलं तर वाक्याचा बोध होतो का रे विद्यार्थी मित्रांनो? नाही होत. मला चित्र नेमकं काय सांगितलंय कळतं का आपल्याला? नाही. मिळाला की नाही मिळाला हे समजतं का आपल्याला वाक्यावरून? नाही समजत आहे. बघा मग आपल्याला काय करायचंय? मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक, आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. मग काय येईल बरं तिथे शब्द? मिळाला. इथे काय दिलंय? मिळवला. मिळवला येईल का तिथे? तर इथे काय हवं होतं मग? मी पाहिजे होतं. इथे मला हा शब्द वापरलाय, तर मला शब्द वापरल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोणतं क्रियापद जोडावं लागेल? मिळाला हे क्रियापद जोडावं लागेल. मिळवला, मिळवून, मिळवते यासाठी काय पाहिजे होतं? इथे मी हा शब्द असता तर आपण हे क्रियापद दिले असते. म्हणजे या ठिकाणी हे चारही क्रियापद आहे, पण योग्य कोणतं आहे? मिळाला हा शब्द योग्य आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर झालं. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावर यावर आधारित तुम्ही व्याख्याही बघितली आणि त्यावरचे आधारित सर सराव प्रश्नही सोडवले. हा तुम्हाला गृहपाठ दिलेला आहे. तुम्हाला अधिक सराव व्हावा यासाठी तुम्ही हा अभ्यास करायचा आहे. तुम्ही पटकन याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे सर्व प्रश्न तुम्ही घरी सोडवायचे आहेत. बघा हे पूर्ण प्रश्न.